बीकेसीतील सॉफिटेल हॉटेलमध्ये दोघं नेते भेटलेले आहेत. फडणवीस ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. मात्र यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर काही वेगळ्या मूव होणार का, काही वेगळ्या हालचाली घडणार का, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण एकाच हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे फडणवीस आलेले आहेत. बीकेसीतील सॉफिटेल या प्रसिद्ध हॉटेलमध्ये हे दोघे नेते भेटलेले आहेत. अधिवेशन काळातल्या घडामोडी आणि त्यानंतर लगोलग आमदार आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेणं आणि अशी हॉटेलमध्ये भेट घेणं ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आदित्य ठाकरे आणि फडणवीस एकाच हॉटेलमध्ये आहेत. आपण काही मुद्दे पाहूयात गेल्या काही दोन तासातील काय घडतंय. सॉफिटेल हॉटेलमध्ये दोन्ही नेते एकाच फ्लोअरवर भेटले. बीकेसीतील हे अगदी प्रसिद्ध हॉटेल आहे. सातव्या मजल्यावर आमदार आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. अडीच तास दोन्ही नेत्यांची भेट झाल्याची देखील माहिती आहे. आणि तीन दिवसापूर्वी देखील आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. तीन दिवसात ही दुसरी भेट आहे आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची घेतलेली आणि त्यांच्याशी जवळजवळ अडीच ते तीन तास संवाद साधलेला आहे. मात्र यामुळे राजकीय भूकंप होणार का, महाराष्ट्रातल्या राजकारणात काही बदल होणार का, नवीन राजकीय काही राजकारणाची काही समीकरणं उद्यास येणार का, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. क्षणोक्षणी महाराष्ट्रातलं राजकारण आता बदलतंय. अधिवेशन काळात देखील आपल्याला एक बघायला मिळालं की शिंदे गट, शिंदे सेना कुठेतरी बॅकफुटवर आली होती, ठाकरे गट कमालीचा आक्रमक झाला होता. आणि गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की काही अशा घडामोडी घडलेल्या आहेत की जेणेकरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये जवळीक वाढलेली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आमदार आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांची एकाच हॉटेलमध्ये चर्चा होणं, काही तास चर्चा होणं हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची घेतलेली ही भेट, त्यामुळे काही राजकीय समीकरणं उद्यास येणार का ते बघणं देखील महत्त्वाचं आहे. मुंबईतील वांद्रेतील बीकेसी भागातील सॉफिटेल हॉटेलमध्ये ही बैठक दोन्ही नेत्यांमध्ये झालेली आहे. दोन ते अडीच तासांपासून फडणवीस आणि आदित्य ठाकरे एकाच हॉटेलमध्ये होते आणि ही भेट झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.